नमस्कार, AAKASHAM MARATHI news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सख्खे भाऊ गाडीसकट विहिरीत पडले. बारशा आधीच बाळाचं पितृछत्र हरपलं. चव्हाण कुटुंबावर शोककळा. संगीत विश्वावर शोककळा. सुप्रसिद्ध रॅपरने विष पिऊन दिला जीव, कुटुंबाचा बायकोवर आरोप. गुंतागुंतीची संकल्पना वगळली, टॅक्स फायलिंग सोपं होणार. जाणून घ्या न्यू इन्कम टॅक्स विधेयकाशी संबंधित महत्त्वाची माहिती. भारतात घुसखोरी करणाऱ्यांची आता खैर नाही. तुरुंगवासासह लाखोंचा दंड, मोदी सरकारचे कडक नियम. एक गाडी थांबव, आम्हाला शिव्या का देतोय? बाईक थांबवून ट्रॅप. काही वेळातच पुण्यातील थरारक घटना. वातावरणीय बदलाचे जगभरात 7 लाख मृत्यू. सर्वाधिक बाधित देशांमध्ये भारत कितव्या क्रमांकावर? मम्मी पप्पा मला माफ करा, जेईच्या निकालानंतर 18 वर्षाच्या विद्यार्थिनीची हॉस्टेलमध्ये आत्महत्या. मध्य रेल्वेवरील नागरिकांचा प्रवास आरामदायी. नवीन ऐसपैस लोकल ताफ्यात दाखल होणार. भाजपा दिल्लीत 2 उपमुख्यमंत्री बनवू शकते, सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू. गुजरात टायटन्स खरेदी करण्यात अदानींना अपयश. या गुजराती व्यक्तीने हिसकावली IPLची सर्वात मोठी डील. अश्लील कमेंट करणं भोवलं. समय रैनाचं गुजरातमधील आगामी सर्व शो रद्द. कॉमेडियनचं मोठं नुकसान. मोठं घबाड सापडलं. कानपूरमध्ये आयकरचा छापा. गुटखा व्यावसायिकाच्या घरात कुलूप तोडून प्रवेश. शिंदेंचा ठाकरे बंधूंना एकाच वेळी झटका. उद्धव सेनेसोबत मनसेच्या शिलेदारांचाही शिवसेना प्रवेश. महाराष्ट्र, कर्नाटक, MP, Haryana काँग्रेसमध्ये मोठ्या फेरबदलाच्या चर्चांना उधाण, लवकरच घोषणा होणार. गुजरातमध्ये ट्रेन अपघातात 350 जणांचा मृत्यू, व्हायरल व्हिडिओचं सत्य समोर. पुण्यात आणखी एका GBS रुग्णाचं निधन, मृत्यूचा आकडा 8 वर. शहरात परिस्थिती काय? अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM Marathi या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.